भाऊ येतो आणि म्हणतो चल कुणी मारले दाखव आणि त्यावेळेस यात माझ्या भावाला या, या खंडणी खोरांनी बेदम मारहाण केले अतिशय निर्गुणपणे मारलं अरे लाच वाटली पाहिजे हिंमत होती ना मारण्याची तुम्हाला तर फोन कशाला लावायचे समोर यायचं ना समोर यायचं होतं स्वतः मारायला लहान लहान पोरांना पाठवतो मारायला लाज वाटली पाहिजे तुला कुत्र्या वाल्मीकरण ना त्याला त्याला कशाला फोन करायचे ते धंदा बंद करा हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना होता मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले पाय तोडले डोळे तोडले यानंतर तो याच मनुवाद्यांनी याच मनवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला त्याच पद्धतीने मारलं मी तुम्हाला सांगतो अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे धनंजय मुंडे सांगा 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 लवकर विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा ज्यावेळेस वेळेस काम विस्तार झाले त्यावेळेस काय काय केलं ते पाहिलेलं आहे राज्याने पाहिलेलं आहे माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू हा सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुमची चड्डी आणि तुमची काही टोपी या देशामध्ये तुम्ही काही टोपी घालून फिरता कुणाचा निषेध करता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल भाऊ जर असत ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते आम्ही काय यायचो तुम्हाला भेट आमच्या घरी माणूस मिळालाय आणि आम्हीच तुमच्याबरोबर यायच फडणवीस साहेब थोडी जरी असेल तर परत भेटा या मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या माझी प्रमुख मागणी आहे माझी अट्रोसिटीच्या अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतली नाही प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या करा आणि यांना डिस्मिस करा दुसरा मुद्दा घेतो आता माझा भाऊ सोमनाथ सुरेशी सोमनाथ सुरेशीला मारलं न्यायालयीन कस्टडी मध्ये त्यांच्या आई म्हणते अरे फर तरी दाखल करून घे बाबा आणि गुन्हे तर दाखल बाबा, बाबा करते, बाबा करते हो, करून घे बाबा पण बाबा करत बाबा कट पैसे अरे पैसे देतो येतो बाबा जी व्यक्त हो फडणवीस साहेब आम्ही बसलोय धरणे आंदोलनला मी पण बसलोय धरणे आंदोलनला वत्सला मानवते आंबेडकरी महिला जसं संतोषला मारलं ना रिंगण करून तसंच रिंगण करून वत्सला मानवतेला मारलं शौचालयाला आधी सांगितलं पोलिसांना आमच्या ताईंनी तुम्हाला मला करायला लागेल हो शौचालय अरे लाज वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना दलिताचा जीव दलित जीव, जीव नाही का आमचा जीव काहीच नाही दाखवू कामा कॉलेगाव दाखवला एकदा परत भीमा कॉलेगाव दाखवायला होणार का सोमनाथ सुरेंदीला नाही मिळाला पाहिजे वरचा नाही मिळाला पाहिजे एक बाळ मुलगी होती पोलिसांनी तिला मारलं घर दुसून फडणवीस साहेब ऐका हे सरकार अहो हे सरकार पेशवाईचं सरकार आहे शिवशाहीचं सरकार नाही तिसरं सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय लक्ष्मण हाके बी लक्ष्मण हाकेंना काल विरोध केला मध्ये माझं नाव सचिन खरात आहे मी लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे का सांगतोय मराठवाड्यानो घरांनो माझे आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे एकोणीशे पंच्याहत्तर साली कुलगुरू होते व्हाईस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात मी त्यांचा नातो आहे लक्ष्मण आकेंनी काय केलं मला समजलं लक्ष्मण आके येणारे म्हटलं मी कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा हाके जर आला तर मी काय मांडीला मांडी लावून बसणार नाही साहेब काय झालं म्हटलं काय झालं जरा ला बघा बातम्या बघा जरा या नालायकानी या नायकानी वाल्मीकराडची बाजू होता नालायक अरे लाज वाटली पाहिजे नालायकाला मग मी साइडला झालो मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की खरंच साइड साईडला काय गेले जनतेमध्ये आमच्या आंबेडकरी जनतेमध्ये चर्चा चालू झाली साईडला काय गेले नको म्हणलो कशाला वाद असं वाटलं परत म्हणून नाही रे आता सचिन करता ना तू आंबेडकरी कार्यकर्ता उठला पाहिजे उठलो गेलो आणि त्याला सांगितलं तू वाल्मिकारची बाजू जर घेतो ना तू माझा नाही तुला बोलण्याचा अधिकार नाही तू मनुवादाचा हस्तक आहे तू भाजपचा हस्तक आहे या मनुवादाला गाडल्याशिवाय सचिन खरा शांत बसणार नाही आणि माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांना आदरांजली द्यायची गरज नाही द्यायची गरज नाही सचिन खराच जरा इतर समजून घ्या द्यायची कावर कधीच गरज नाही मी कृती करणारा मुलगा मला बोलायला जास्त आवडत नाही मला एक असं आवाहन करायचंय माझ्या भीमसैनिकांना बोलताना तारतिम न बाळगा बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते त्यावेळेस म्हणाले होते की आपला समाज घरात जातो गावागावात जातो नंतर भांडणं होतं समाज सामझ, समाजामध्ये त्यामुळे भीमसैनिकांनो हिंमत असेल ना तर मुख्यमंत्र्याचा ताफ वाढवा पण वाईट बोलू नका हो गायणी भाषा करू नका मी शब्द चुकीचा बोललो कुत्रा त्याबद्दल मनापासून धन्यवाद दिलगिरी व्यक्त करतो कारण मी तसा मुलगा नाही मी कृतीशील मुलगा आहे आदरांजली वाहतोय ध्वनी कुटुंबाला म्हणाला आणि जर नाही नाही म्हणाला तर मी त्यांच्या बरोबर आहेच आणि येणार काय करतो हे तुम्हाला दिसेलच जय भीम जय भारत जय शिवराय